Vita express, सुरुवात नव्या पर
विट्याचे तहसीलदार अधिकारी पंकज पाटील यांना पाठीशी तर घालत नाहीत ना? नमस्कार, VITA EXPRESS NEWSमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी विटा येथील रजिस्टर ऑफिस येथील अधिकारी पंकज पाटील यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोची विटंबना केली होती. त्यानंतर विटा येथील तहसीलदार यांना या संदर्भातील निवेदनही देण्यात आले होते. परंतु त्या निवेदनामधून जी मागणी वीरबापू फाळके, अजय सकटे, विनोद पंडित यांनी केली होती त्या मागणीची अजून कोणतीही कारवाई केलेली दिसून येत नाही. हा आपला भारत देश संविधानावरती चालणारा देश आहे, परंतु जे संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले त्या संविधानाच्या जोरावरती आपण क्लास वन अधिकारी झालात, त्याच संविधानाच्या जोरावरती तुम्हा आम्हाला मान सन्मान दिला जातो. जो मान सन्मान ज्या महापुरुषामुळे आपल्याला मिळाला त्याच महापुरुषाची विटंबना विटा येथील रजिस्टर ऑफिस येथील अधिकारी पंकज पाटील यांनी केली. या सर्व घडलेल्या प्रकाराचे जे निवेदन विटा येथील तहसीलदार कार्यालयातील तहसीलदार यांना देण्यात आले होते, परंतु त्यांच्यावरती अजून कोणतीही कारवाई केलेली दिसून येत नाही. विट्याचे तहसीलदार अधिकारी पंकज पाटील यांना पाठीशी तर घालत नाहीत ना? पंकज पाटील यांच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल होणार का? पंकज पाटील यांचे निलंबन होणार का? अशा अनेक प्रश्नांना सध्या विटा व खानापूर तालुक्यातील नागरिकांच्या मधून निर्माण होत आहेत. अजय सकटसह VITA EXPRESS NEWS Vita.